आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय अशा प्रकारचा गलथान कारभार Dhule मनपाच्या आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या प्रशासकीय विभागात सुरू असल्याचा आरोप करीत Dhule शिवसेना उबाठा गटाच्या पदाधिकाऱ्यांतर्फे निषेध नोंदविण्यात आला आहे. या रस्त्यावरून सर्वसामान्य नागरिकांबरोबरच जिल्हा प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी, न्यायाधीश, वकील, डॉक्टर, विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक तसेच एस टी महामंडळाच्या बसेस आदींची वाहतूक चालू असते. गेल्या काही दिवसांपासून निर्माण झालेल्या खड्ड्यांसंदर्भात विविध सामाजिक संघटनांसह राजकीय पदाधिकाऱ्यांतर्फे याच रस्त्याचे काम करणाऱ्या ठेकेदारांच्या विरोधात निषेध नोंदवण्यात आला होता. पुन्हा Dhule येथील शिवसेना उबाठा गटाच्या पदाधिकाऱ्यांतर्फे निषेध नोंदवण्यात आला. कारण ठाई ठाई निर्माण झालेल्या खड्ड्यांमुळे वाहनधारकांसह विद्यार्थ्यांचे छोटे मोठे अपघात दररोजच घडत असतात. तरी देखील संबंधित विभागामार्फत व ठेकेदारामार्फत या खड्ड्यांची दुरुस्ती केली जात नाही. शिवसेना उबाठा गटाच्या माध्यमातून हा निषेध नोंदवण्यात आलाय. संबंधित विभागाने त्वरित या रस्त्याची दुरुस्ती करावी, अन्यथा तीव्र निषेध नोंदविण्यात येईल असाही इशारा देण्यात आलाय.
बोल बाळा, तुझं नाव सांग आधी आणि शाळा.
रस्त्याचे माझं नाव रजत संदीप चोपडेकर आहे. मी गरुड प्रायमरी आणि हायस्कूल शाळेत आहे, दहावी शिकत आहे. रस्त्याचे कामं व्हायला पाहिजे. रस्त्याचे कामं नसल्यामुळे खूप सारे ॲक्सिडेंट व पोरांना शाळेत यायला त्रास होतात. आम्हाला चालत चालत जावं लागतं. सायकलीमुळे खूप सारे आम्ही ॲक्सिडेंट होतं. त्याच्यामुळे रस्त्याचे लवकरात लवकर काम व्हायला पाहिजे. शाळेसमोर ट्रॅफिक जमा होऊन जाते शाळा सुटल्यावर. खूप सारे अडचणी येत आहेत. तर लवकरात लवकर क्रा काम व्हायला पाहिजे रस्त्याचे. पावसामुळे खड्डे खूप सारे होऊन गेलेले आहे. त्याच्यामुळे वाहक वाहक चालवणाऱ्यांना पण त्रास होत.